आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. maharashtra विधानसभेच्या निवडणुका सध्या चालू आहेत. अगदी 2 दिवसांवर मतदान येऊन ठेपलंय. निवडणुकीत जिंकण्यासाठी उमेदवार आपापली ताकद लावत आहेत, पण यामध्ये विरोधी उमेदवाराला पाडण्यासाठी वेगवेगळा उपाय सुद्धा करण्यात येतोय. यामध्ये मग इंग्लिशमध्ये असलेल्या म्हणीप्रमाणे बाय हुक और बाय क्रुक, म्हणजेच कसंही करून विरोधकाला हरवायचंच, असाच काहीसा प्रकार कळमनुरी विधानसभेत घडत आहे का, असा प्रश्न निर्माण होतोय. कळमनुरी विधानसभेत एकूण 19 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. यामध्ये शिवसेना पक्षाचे संतोष बांगर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर संतोष कौतिका टारफे, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर दिलीप मस्के, अपक्ष उमेदवार अजित मगर यांसह अनेक उमेदवार आहेत. विशेष म्हणजे कळमनुरीत विधानसभेत एक संतोष टारफे नव्हे तर 3 संतोष टारफे निवडणूक लढवत आहेत. यामध्ये डॉक्टर संतोष कौतिका टारफे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तर आहेतच, ज्यांची निशाणी मशाल आहे. याशिवाय टारफे संतोष अंबादास हे अपक्ष निवडणूक लढवत असून यांची निशाणी ही आईस्क्रीम आहे, ज्यांची निशाणी मशाल ही निशाणीशी मिळती जुळती आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तर तिसरे आहे टारफे संतोष लक्ष्मण, हे सुद्धा अपक्ष निवडणूक लढवत असून यांची निशाणी आहे चिमणी. एकंदरीत असा आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या अधिकृत पक्षाचे डॉक्टर संतोष कौतिका टारफे हे उमेदवार असून इतर 2 संतोष टारफे यांना उभा करून डॉक्टर संतोष कौतिक टारफे यांच्या विरोधात षडयंत्र तर रचलं गेलं नाही ना, असा प्रश्न निर्माण होतो, जेणेकरून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण व्हावा आणि नेमकं कोणता संतोष टारफे हे समजणं अवघड जावं असाही प्रश्न निर्माण होतोय. शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार सुद्धा आहे. यामध्ये मग संतोष कौतिका टारफे असतील, संतोष अंबादास टारफे असतील किंवा संतोष लक्ष्मण टारफे असतील, हे पण निवडणूक लढू शकतात. पण एकाच नावाचे 3 उमेदवार असल्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. असा प्रयोग यापूर्वीही अनेक वेळेस झालेला आहे. याचा फटका प्रमुख पक्षाच्या उमेदवाराला सुद्धा बसल्याचा इतिहास आहे. अशा 3 संतोष टारफेपैकी याचा फटका नेमक्या कोणाला बसतो हे तर 23 तारखेच्या रोजी मतपेटी उघडल्यावरच समजेल.